बातमी आहे पश्चिम रेल्वे संदर्भात. पश्चिम रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झाली होती. आता ही वाहतूक पूर्ववत झालेली आहे. ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे हाल झालेले होते. पश्चिम रेल्वेची वाहतूक आता सध्या 10 ते 15 मिनिटं उशिराने आहे. भाईंदर रेल्वे स्थानकाजवळ तांत्रिक बिघाड झाला होता. पश्चिम रेल्वेची विस्कळीत वाहतूक पूर्ववत झालेली आहे. ऐन गर्दीच्या वेळी वाहतूक विस्कळीत झाली होती. 10 ते 15 मिनिटं आता पश्चिम रेल्वेची वाहतूक सुरू आहे. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडले. डॅरिल, भाईंदर रेल्वे स्थानकाजवळ तांत्रिक बिघाड झाला होता. ऐन चाकरमान्यांचे हाल झालेले आहेत आणि गर्दीच्या वेळेस या ठिकाणी तांत्रिक बिघाड झाला. रेल्वे उशिराने धावत आहे. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, आपण पाहिलं तर पश्चिम रेल्वेची वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली होती, पण मात्र आता पुन्हा ती सुरू झाली आहे. तरी 15 ते 20 मिनिटं गाड्या उशिराने धावत आहे. विरारवरून चर्चगेटच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत ते 15 ते 20 मिनिटं उशिराने धावत आहेत. भाईंदर स्थानकाजवळ एक तांत्रिक बिघाड झाला होता आणि त्यामुळे एकंदरीत प्रवाशांच्या मोठ्या प्रमाणात हाल झाले होते. पॉइंटमध्ये जो आहे तो बिघाड झाला होता अशी प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येत आहे. पण मात्र जरी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल तरी देखील पश्चिम रेल्वेची ज्या गाड्या आहेत, त्या विरारवरून चर्चगेटच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या आहेत त्या आता सध्या 15 ते 20 मिनिटं उशिराने धावत आहेत. नीलम,
धन्यवाद डॅरिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.